उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हटलं की मुलं एकत्र येतात आणि मुलं एकत्र आली की वेगळं आणि चविष्ट खायची मुलांची इच्छा असते आणि गरम इतकं होत असतं की गॅसकडे जाण्याची आपली इच्छा नसते. मग त्यासाठीच आहे ना मुलांसाठी मी आज करणार आहे त्यांच्या आवडीचा पॅनकेक. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना अगदी झटपट तीन ते चार मिनिटात तयार होणारा पॅनकेक बनवणार आहे. आणि हा पॅनकेक जर तुम्ही आहे ना अशा पद्धतीनं बनवणारा बनवला तर मुलं आहे ना तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही आणि आहे ना मोकळ्या वेळेत तुम्हाला हेच करून मागतील. त्यासाठी ना रेसिपीला सुरुवात करूया. तर मी काय केलं इथं जे आपले चॉकलेटचे कुकीज असतात, चॉकलेटचे बिस्किट असतात ते घेतलेले आहेत. आणि बघा चॉकलेटची बिस्किटं नसली तर जी मारी बिस्किटचा पुडा असतो ना तो घेतला तरी हरकत नाहीये. आता इथं आहे ना मी अख्खं पॅकेट घेतलेले, आता माझ्याकडे तेवढंच उपलब्ध होतं म्हणून तेवढंच घेतले. यामध्ये आपल्याला दूध घालायचंय. दूध घाल घातल्यानंतर हे पूर्ण मिक्स करून घ्यायचंय. आता याची तर तुम्ही स्लरी सुद्धा करू शकता, पण मी काय केलंय मिक्सरमध्ये घातले आणि फाईन असं वाटून घेतले. त्यामुळं काय होतं पॅनकेक बनवत असताना पॅनकेकला जाळी छान येते आणि खायला सुद्धा अगदी छान यम्मी लागतो. आता यामध्ये ना मी साखर किंवा दुसरा कुठलाही फ्लेवर ॲड केलेला नाहीये. जर तुम्हाला साखर घालायची असली तर एखाद दुसरा चमचा तुम्ही साखर घालू शकता, पण मला गरज नाही लागली कारण इथं मी चॉकलेट वापरलेले, चॉकलेटचेच बिस्किट आहेत म्हणून डायरेक्ट मिक्सरमधून मी काढून घेतले. आता हे ना मिक्सरमध्ये आपण मस्त असं वाटून घेऊया. छान असं फाईन स्लरी झाली पाहिजे. अगदीच दूध सुद्धा जास्त नाही घालायचं. जर दूध जास्त जर झालं ना तर जे मिश्रण आहे ना आपलं ते पातळ होऊ शकतं. आणि मिश्रण बघा घातल्यानंतर एका रेषेत व्यवस्थित पडते, म्हणजे आपलं जे डोशाचं पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं पातळसर ठेवायचं. आता इथं आहे ना अगदी चिमटीला म्हणजे अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घातलेली मी इथं, आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला ह्याला ठेवायची गरज नाहीये, आपण याची अगदी फटाफट पॅनकेक बनवणार आहे. तर बघितलंच, जास्त मुरवायची गरज नाहीये, जास्त ठेवायची सुद्धा गरज नाहीये. आणि जाळी याला आहे ना अगदी सुरेख अशी येते. आता इथं आहे ना मी पौष्टिक करणार आहे, त्यासाठी मुलांना तर थोडंसं आहे ना अगदी अर्धा चमचा तूप लावून घेतले. तुम्ही तूप नसेल तर तेल सुद्धा लावून घेऊ शकता किंवा बटर सुद्धा लावू शकता. आता मी इथं घालणार आहे फक्त एक चमचाभर, एक चमचाभरच आपल्याला मिश्रण घालायचंय. आणि मिश्रण आहे ना पसरून वगैरे घ्यायची नाहीये. मिश्रण मिश्रण घातलं ना की आपोआप बघा पसरलं जातंय. याला आहे ना जाळी खूप सुरेख अशी पडते. त्यासाठी आहे ना बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर याचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं. जर बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर जर जास्त झाली ना तर काय होतं, जो आपला पॅनकेक आहे ना तो थोडासा लालसर पडू शकतो किंवा उलटताना फाटूसुद्धा शकतो. आता यावर आहे ना मी थोडेसे चॉको चिप्स घालणार आहेत आणि हे चॉको चिप्स आहेत ना घरीच बनवलेले आहेत, अजिबात विकत आणलेले नाही आहे. आणि मस्त असा पॅनकेक कमी ऑइली पण पौष्टिक आणि चवीला सुद्धा अगदी झटपट करून तयार होतो. बघू शकताय जाळी छान आलेली आहे, कलर सुरेख पडलेला आहे. मुलांना असा आहे ना मधल्या भुकेसाठी करून दिला ना तर मुलं अगदी तुटून पडतात या पॅनकेकवर आणि काहीतरी पौष्टिक खाल्लेल्याचा आपल्याला सुद्धा आनंद मिळतो. तर एकदा या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि मी काय केलंय ना, असे सगळे पॅनकेक केलेत आणि यावर आहे ना तुम्ही थोडंसं बघा तुपाची सुद्धा धार घालू शकता किंवा आपलं जे मध असतो ना, तर इथं हा मी घेतलाय गावठी मध घेतलाय. गावठी मध जो असतो ना तो पौष्टिक सुद्धा आणि बिना भेसळीचा असतो, म्हणून इथं गाव जो गावठी मध आहे ना त्याचा वापर केलेला आहे. आणि जर तुम्ही या पद्धतीने बघा पॅनकेक करून द्या, मुलं ना अक्षरशः तुमची ना तारीफ करतील. आणि अगदी असा हा पॅनकेक तुम्ही बनवला ना तर मुलं कधीच विसरणार नाहीत. खूप मस्त तयार होतो. बघू शकताय जाळी किती सुरेख अशी पडलेली आहे याला आणि जाळीवरूनच आहे ना खरा पॅनकेक कळतो की कसा झालाय तो. आता मी इथं बघा मी पहिल्यांदा म्हटल्याप्रमाणे इथं थोडीशी आहे ना गावठी मध घातलेला आहे. गावठी मध जर नसेल ना तर जो घरामध्ये तुमच्या उपलब्ध असेल तर या पद्धतीने करा तुम्ही, खरंच खरंच खूप छान लागतो. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीज सोबत. तोपर्यंत पहा मेजवानी जेवणाची.